मनोज जरांगे यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. जरांगे यांना वीस जानेवारीला मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. आरटीआय कार्यकर्ते हेमंत पाटील यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. मुंबईत कुठेही आंदोलनाची परवानगी देण्यात येऊ नये असंही या याचिकेत नमूद करण्यात आलं आहे. कोट्यवधी कार्यकर्त्यांना मुंबईत आणून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याची धमकी दिली जात असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढच्या आठवड्यात कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता आहे.
नाही, हे कोण आहे हेच मला माहीत नाही, त्याच्यामुळं ज्याच्याबद्दलची अधिकृत माहितीच माहीत नाही त्याबद्दल नाही सांगता येणार. परंतु एक जाहीरपणानं सांगतो, मराठी मुंबईत जाणार आहेत, शंभर टक्के वीस जानेवारीला अंतरवाली सोडणार आहेत. मुंबई मराठे जाणार, अं, मुंबईत मराठे जाणार, आरक्षण सुद्धा घेऊन येणार आणि आंदोलन.
तर मुंबईत आंदोलनासाठी परवानगी देऊ नये अशी याचिका करण्यात आली आहे. मात्र याचिकाकर्ते कोण आहेत हे आपल्याला माहीत नाही, मात्र आपण आपल्या निर्धारावर ठाम आहोत असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. तर मनोज जरांगेंच्या मुंबई दौऱ्याविरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि तरीही आपण मुंबईत येणारच आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. याचिका दाखल झाली असली तरी सुद्धा मुंबईत आंदोलन करण्यावर जरांगे ठाम आहेत.